अमरावतीमध्ये राष्ट्रपतींकडे मागितली सहकुटुंब इच्छा मरणाची परवानगी. पोलीस प्रशासन न्याय देत नसल्याचे खडसे यांचा आरोप. न्याय मिळावा म्हणून पोलीस प्रशासनाकडे अनेकदा निवेदने व अर्ज दिलेली असतानाही न्याय मिळत नसल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, असे सांगत सहकुटुंबाला इच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी अशी मागणी अमरावती शहरालगत असलेल्या डवरगाव येथील नामदेव खडसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना पाठविलेल्या निवेदनातून केली. नांदगाव पेठ MIDCमध्ये जमीन गेल्याने भूमिहीन झालेल्या नामदेव खडसे यांनी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी एक मिनी बस खरेदी केली होती. ही बस शहरातील पंचवटी चौक ते मोर्शी मार्गे चालवितात, परंतु याच मार्गावरून संत गाडगेबाबा या नावाच्या दोन खासगी बस धावत असल्याने त्यांचे मालक खडसे यांना त्यांची बस चालविण्यात नेहमी अडथळा निर्माण करतात. याची तक्रार वारंवार पोलिसात देऊनही पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही व मला न्याय मिळाला नाही असा आरोप देखील खडसे यांनी केला. मी कर्ज काढून मिनी बस घेतली, मात्र मला ती चालवू देत नाही व इतर ट्रॅव्हल्सवाले मला धमक्या देतात म्हणून त्रस्त झालेल्या खडसे यांनी अखेर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींकडे इच्छामरण मागितले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मी नामदेव सुखदेवराव खडसे, माऊली जहागीर येथे, वाघोली येथे रहिवासी. मी माझी एक बस, छोटी मिनी बस आहे, मोर्शी ते अमरावती रोडवर चालवण्यासाठी घेतलेली आहे. परंतु इतर गाडीवाले, संत गाडगेबाबा ट्रॅव्हल्सचा मालक हा मला गाडी चालवू देत नाही. महार समाजाची गाडी ह्या रूटनं नाही चाललं, फक्त हिंदू लोकांच्या गाड्या चाललं अशी त्याची मानणं आहे. त्यानंतर मी विलेकर मॅडमला भेटलो, DCP मॅडमला पण भेटलो. त्यांनी मला खोटा आश्वासन दिले की गाडी चालेल, परंतु ते लोक माझी गाडी चालू देत नाही. त्याच्यामुळं मी माननीय राष्ट्रपती महोदयाला लेटर आपलं कलेक्टर साहेबाच्या थ्रू, जिल्हाधिकारी साहेबाच्या थ्रू लेटर लिहिले आहे त्यांच्या नावाचं की मला इच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी किंवा ह्या रोडनं ज्या 11 अवैधरित्या गाड्या चालते मोर्शी ते अमरावती रोडवर, ह्या बंद करण्यात यावे. कारण यांच्यामुळं मी तब्बल 7 महिन्यापासून माझी बस उभी आहे आणि बसचं रोड टॅक्स जे आहे दर महिन्याला मला भरावं लागत आहे. त्याच्यामुळं मी संकटामध्ये आहो आणि कर्जबाजारी झालेला आहो.